गोष्टीकडे आम्ही जास्त प्राधान्य देतो आणि म्हणूनच सर्वसामान्यातला एक कार्यकर्ता म्हणून मला या करमाळा तालुक्यातून तुम्ही निवडून दिलं त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. भविष्यकाळामध्ये
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सन्माननीय जगताप साहेब आणि आम्ही एकत्रच काम करत आहोत आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा करणार आहोत. त्याच्यामुळं कुठलं जरी काम असलं तरी कधीही मला तुम्ही सांगितलं तर निश्चित मार्गी लावण्याचं काम मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली करीन अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. अधिक बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु भविष्यकाळामध्ये ज्या ज्या तालुक्याच्या दृष्टीनं ज्या ज्या विकासाच्या योजना आपल्याला सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे शिंदे साहेब असतील हे आपल्याला मदत निश्चित करतील असा मला विश्वास आहे. कारण याच्या पाठीमागे सुद्धा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला सुद्धा त्यांनी मला मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळंच आदिनाथ सहकारी साखर कारखाना आपल्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून या तालुक्यातल्या जनतेने दिलेलं आहे, हे नाकरून आपल्याला चालणार नाही. म्हणून अधिक बोलणार नाही, अधिक वेळ घेणार नाही. या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये सन्माननीय दादा आले आणि मार्ग आम्हाला मार्गदर्शन केलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.